हुकूमत दूसरों के दम पर तो कोई भी कर ले, जो अपने दम पर छाई थी और मेरे सीता माँ की निशानी मेरे राम को दिखाई थी. वो मेरे हनुमान ही थे जिसने हिम्मत दिखाई थी. बड़ा
आता गुड्डू पवारला फक्त त्याचे कमांडंट सांभाळता येतील.
सदरी आहे. मी ठाण्यावरनं आलो आहे हा पतंगाचा उत्सव साजरा करण्यासाठी. इथे मी दरवर्षी इथे हा सण बघण्यासाठी आणि साजरा करण्यासाठी लहानपणीपासून इकडे येत आहे. आणि इथले येवलेकर हा सण एकदम दिवाळीसारखा साजरा करता. इथे फटाके आणि सर्व लोक गच्चीवर येऊन हा सण साजरा करता. आतिषबाजी होते, जोराजोरात गाणे वाजून हा सण एकदम दिवाळी आणि जसं की 9 वर्षासारखा साजरा करता. आणि इथे असंच हे बघून एकदम मन मस्त होऊन जातं. म्हणून मी दरवेळेस ठाण्यावरनं, बॉम्बेवरनं येत राहतो इथे. का बाबा माझी मन मकर संक्रांत एकदम मनासारखी साजरी होते आणि इथे आल्यावर हे सर्व बघून दिलखुश लोक, माझाही मन आणि उत्साह एकदम वाढतो. म्हणून मी येत राहतो इथे दरवर्षी.
घेऊन आलो आहे. लहानपणापासून पतंग उडवायची खूप हौस आहे. शाळेत असताना बरेच पतंग उडवले आणि नंतर जॉब सुरू झाल्यानंतर एवढं जमत नव्हतं. पण करोनाच्या आधी 2019च्या आधी 7-8 वर्ष अहमदाबादला जायचो. अहमदाबादला असा माहोल चांगला असायचा, फॅमिलीच्या फॅमिली गच्चीत असायचे. आणि अहमदाबादनंतर आता कोविडनंतर इक्वेशन चेंज झालं सगळं, त्यामुळे आता आम्ही येवल्याला येतो. येवल्या गेले 4 वर्ष येतो आहे. इथली तर खूपच हौस आहे लोकांना. इथे मकर संक्रांत आणि दिवाळी एकदम साजरी करतात. कधीच्या दिवशी तर खूपच, संध्याकाळी फक्त फायर क्रॅकर बस्ट होत असतात, तर खूपच मजा येते इथे. इथे आनंदाचं वातावरण असतं. अजून इथले बेनिफिट्स आहे येवल्या येण्याचे म्हणजे शिर्डीजवळ असल्यामुळे शिर्डीला साईबाबांचं दर्शन घेता येतं, वणीच्या देवीला जाता येतं आणि शनी शिंगणापूरला सुद्धा दर्शन घेता येतं आणि फॅमिली मेंबरसारखे झालेले आहेत. ते खूपच मजा येते त्यामुळे. आणि hotel Jain Palace is really excellent service आहे त्यांची आणि त्यांच्याकडेच आम्ही नेहमी उतरतो.